एवढा पसारा आहे घरात नाही.
बघा काय बनतंय. काय बनवतोय सोनू? सोनू, हा,
batata chips. Batata chips.
Batata chips. आज कसं काय नवीन आहे काय?
तर पोरीने सांगितलं, केलं.
कसं केलं?
बटाटे बारीक चिरले.
हा,
पाणी.
एकदम उकडलेले बटाटे.
हा, उकडलेलेच आहेत ते.
आणि त्याला काय केलं?
हे केलं, गरम केलं.
मीठ मिरची टाकली.
हा, नाही, फक्त मीठ.
तर कसं झालं बघू?
उकळलं.
हे असं
हो.
बघा, आमच्याकडे आज बटाटा चिप्स चालू आहे. नवीन पद्धत काहीतरी नवीन बनवायचं. पोरांनी सांगितलं असेल, गौरांनीच सांगितलं असेल, तूच सांगितलं असेल बनवायला.
नाही. नाही.
तू बनवलंय का कधी असं? कधी बनवलंय का असं?
नाही.
पहिल्यांदाच बनवतोय. बघू बनवल्यावर कसं लागतंय.
बघा.
बघा आता हे बटाटा चिप्स कसं बनतात. मग आमच्या आज काय म्हणते बटाटा चिप्स. उकडलेले बटाटे, बटाटे उकडले, त्याचे साल काढून त्याच्या अशा छोट्या छोट्या खापा केल्यात. खापा केल्याच्या नंतर त्याच्यात मीठ मिरची टाकली आणि असं आता तेलामध्ये तळतात. एक खाऊन पण बघू कसं झाले. बघ रे गौरांग, खाऊन खाऊन बघ कसं लागले. कसं झाले?
छान.
मस्त झाले. आयडिया कोणाची होती?
आम्ही दोघांची.
तुमच्या दोघांची. तुम्ही आता घरी बसल्या बसल्या हेच करता हा, आणि तिला कामाला लावता. ती बिचारी काम करते आणि संध्याकाळी येऊन हे असं करते. तू कधी बनवले असं? पहिल्यांदाच बनवते ना? तेल कमी आहे का? मस्त. पण हे असं सफेद सफेद का दिसते? एकदम लाल का नाही झालंय? उकडल्यात म्हणून.
हम्म.
कच्च्या याचं पण होतं ना?
हम्म.
हे उकडून केल्यामुळे टेस्ट पण आलेली त्याला. ठीक आहे.